हॅलो फ्रेंड्स, माझे जे पण व्ह्युअर्स या व्हिडिओपर्यंत जेव्हाही पोचतील तेव्हा ही रीडिंग त्यांच्याशी रेझोनेट होणार आहे. आज आपण लव्ह स्प्रेड कार्ड काढलेले आहे. तुमची फिलिंग, तुमचे पार्टनरची फिलिंग, तुमची करंट सिच्युएशन आता काय आहे त्याच्याबाबत हे कार्ड काढले आहे. हे पास्ट लाईफमध्ये तुमचं कार्ड रिलेशनशिपचं कसं होतं याच्यासाठी कार्ड काढले आपण आणि हे तुमचं रिलेशनशिपचं फ्युचर कसं असेल या बाबतीत आपण कार्ड काढले आहे. ही रिडिंग जनरल असणार आहे, त्यामुळे ज्यांच्याबरोबर रेझोनेट होत आहे त्यांनी 111 म्हणून कमेंट सेक्शनमध्ये प्लीज क्लेम करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. ही रिडिंग जनरल आहे, तुमच्याबरोबर जे पण पॉईंट मॅच होत आहे ते तुम्ही क्लेम करू शकता आणि जो पण या व्हिडिओपर्यंत पोहोचेल त्याच्याशी ही रिडिंग रेझोनेट त्या दिवसापासून होईल. आज बघू आपण तुमच्या फिलिंगसाठी लव्ह रिलेशनशिपमध्ये तुमच्या फिलिंग, करंट फिलिंग काय आहे तुमच्या पार्टनरसाठी. हार्ट ब्रेक झालेला आहे तुमचा, तुमच्या पार्टनरसाठी कार्ड आले स्ट्रेंथ कार्ड. तुमचं पास्ट कनेक्शन कसं होतं, थ्री ऑफ कप. तुमचं प्रेझेंट सिच्युएशन हिरोफंट आणि लास्ट कार्ड आलेलं आहे एट ऑफ वॉन्ड. तुमची करंट सिच्युएशन पेनफुल आहे. जे कोणी माझे व्ह्युअर्स या व्हिडिओपर्यंत पोहोचले ते सध्या पेनमध्ये आहेत, 2-3 दिवसापासून हार्टब्रेक फील करताय किंवा दुखावलेले आहेत. तुम्हाला असं वाटते की तुमच्या आणि तुमच्या पार्टनरमध्ये कोणीतरी थर्ड पार्टी आहे असं तुमचा समज आहे, त्यामुळे तुम्ही दुखावलेले आहेत, रडत देखील असाल किंवा अपसेट आहेत तुम्ही खूप. तुमचे हार्टब्रेक झालेले आहे म्हणून कदाचित तुम्ही या व्हिडिओपर्यंत देखील पोहोचले आहात. मनापासून दुखावले आहात तुम्ही, तुमचा हार्टब्रेक झालेला आहे. हा व्हिडिओ लॉंग होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ लॉंग होणार आहे कारण लव्ह स्प्रेड काढलेली आहे आपण जनरल रिडिंगसाठी. जे इंटरेस्टेड आहे ते कंटिन्यू करू शकतात. आता थ्री ऑफ स्वॉर्ड आले म्हणजे तुम्ही थोडे हर्ट झालेले तुमच्या पार्टनरपासून, जास्त दुखी आहे किंवा तुम्ही रिलेशनशिपमधून बाहेर पडण्याचा देखील विचार करत असाल किंवा तुमचं हृदय तुटलेलं आहे, पण तुमच्या पार्टनरची फिलिंग तुमच्यासाठी प्युअर आहे, प्युअर हार्टेड येते, तुमच्याशी खरंच प्रेम करतात, तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतायत, ते तुम्हाला हाताळण्याचा, तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतात. तुमच्या भावना दुखावल्या आहेत, तुम्ही अपसेट आहे हे त्यांना माहिती आहे की तुम्ही खरंच अपसेट आहेत, तुमच्या भावना दुखावल्या आहेत, त्यामुळे ते खूप शांतपणे तुमची सिच्युएशन हँडल करताना दिसत आहेत, तुम्हाला सांभाळून घेताना दिसत आहेत. त्यांना तुम्ही दूर गेलेले नको आहेत, त्यांना तुमच्याशी relationship कंटिन्यू करायची आहे, पण त्यासाठी ते त्यांचे जेवढे होतील तेवढे प्रयत्न करतायत आणि ते प्युअर पण आहेत. त्यांचं तुमच्यासाठी असलेल्या भावना ह्या प्युअर आहेत. यामध्ये तुमचे पार्टनर आणि तुमचं लव एकामेकांशी खरंच तुम्हाला प्रेम झालेलं आहे आणि हे लव 100% प्युअर पण आहे. पण तुमच्या पास्टमध्ये तुमची जर भेट झाली कोणत्या तरी फंक्शनमध्ये किंवा पार्टी टाईप किंवा काहीतरी सेलिब्रेशन असेल, काहीतरी ग्रुप असेल किंवा सेलिब्रेशनमध्ये तुम्ही कदाचित भेटलेले असू शकतात किंवा जवळ आलेले आहेत तुम्ही एखाद्या सेलिब्रेशनमध्ये किंवा लोकांचा ग्रुप असेल त्याच्यात तुमची भेट झाली आहे किंवा तिथे तुम्ही खूप एकामेकांच्या जवळ आलेले आहेत आणि तुम्ही आनंदी पण होता. पास्टमध्ये तुम्ही खूप relationship तुमची एन्जॉय करत होता, तुम्ही आनंदी होता, एकामेकांची सोबत तुम्ही एन्जॉय करत होता. आणि पास्टमध्ये तुम्हाला जे वाटते की तुमच्यामध्ये थर्ड पार्टी आहे का, तर हो, ती व्यक्ती पास्टमध्ये पण असू शकते. एक तर तुमची मैत्रीण असू शकते किंवा त्यांची मैत्रीण असू शकते किंवा जर बॉयज बघताय तर तिचा मित्र असू शकतो किंवा तिची मैत्रीण, असं म्हणजे जो कोणी बघताय, तुम्ही जे कोणी बघताय तुमच्या पार्टनरचे मित्र मैत्रिणी असू शकतात. म्हणजे थर्ड पार्टी आहे आणि ही थर्ड पार्टी तेव्हा पण होती जेव्हा तुम्ही एकामेकांना भेटले असाल कदाचित, तेव्हा पण ते होते किंवा तेव्हा पण ते तुमचे पार्टनर त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये होते किंवा त्यांची ओळख आणि मैत्री तुम्ही ज्यांना गृहीत धरतायत त्यांच्याशी असू शकते. तेव्हापासून ते आहे, म्हणजे पास्टपासून ते कनेक्टेड आहे. प्रेझेंटमध्ये पण त्यांचं अस्तित्व आहे, कोणीतरी थर्ड पार्टी आहे. तर ही थर्ड पार्टी नेमकी कोण आहे? एक तर मला तर वाटतं ही पर्सनच असू शकते, पण त्या या पार्टनरची फॅमिली असू शकते किंवा एखादी व्यक्ती असू शकते, सांगता नाही येत, बहीण भाऊ, मला नक्की नेमकं नाही सांगता येणार कोण व्यक्ती आहे, पण ही मला थर्ड पार्टी ही पर्सन वाटते. ती जी तुमच्यात कोणतरी पर्सन आहे जो तुमच्या दोघांमध्ये दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. हा प्रयत्न तर तो व्यक्ती करतोय, पण आता ती व्यक्ती आहे, पर्सन आहे का लवर्स आहे, बहुतेक करून मला लवर्सची फिलिंग येते, लवर्सच आहे. तुमच्या पार्टनरला ते पसंत करत असतील, त्यामुळे तुमच्या दोघात थोडा गैरसमज निर्माण करू शकतात. पण तुमच्या पार्टनरची विश्वास ठेवा, त्यांची फिलिंग तुमच्यासाठी प्युअर आहे. पण तुम्ही खूपच दुखावलेले आहे, डिप्रेशनमध्ये हे पण दिसून येते. त्यामुळे कार्ड तर हे शो करते. प्रेझेंट स्थितीमध्ये तुमचे आता प्रेझेंट स्थितीमध्ये तुम्ही कॅपेबल आहात की ही सिच्युएशन हाताळण्यासाठी. तुम्ही हे स्ट्रॉंगली जर निर्णय घेतला तर तुम्ही या सिच्युएशन मधून बाहेर येऊ शकतात. कदाचित तुम्ही देवधर्म देखील करत असाल किंवा स्पिरिच्युअलिटीकडे वळालेले असाल, देवाकडे साकडं घालणं किंवा असं काहीतरी, किंवा तुम्ही जेवढं होईल तेवढे प्रयत्न करताय आपलं relationship वाचवण्यासाठी. तुम्ही देखील प्रयत्न करताय, तुमचे पार्टनर देखील प्रयत्न करतायत. तुम्हाला दोघांना एकामेकांना सोडायचं नाहीये, कारण तुम्ही खरंच एकामेकांची फिलिंग्स तुमच्यासाठी ट्रू आहे. पण तो तिसरा पर्सन इथे देखील शो करतोय मला, म्हणजे तिसरा पर्सन प्रेझेंट सिच्युएशन मध्ये आहे. पुढे चालून त्याच पर्सनमुळे, जी पण व्यक्ती आहे ती त्याच पर्सनमुळे पुढे चालून तुमच्या relationship अजून थोडे वादविवाद होणार आहे. हे relationship continue राहू शकते, पण वादविवाद अजून तुमचे थोडे वाढू शकतात, कारण ती व्यक्तीच आहे, पण थोडे तुमचे वादविवाद किंवा काहीतरी सिच्युएशन थोडीशी कठीण जाऊ शकते. पण तुम्ही जर व्यवस्थित हँडल केली ही सिच्युएशन तर रिझल्ट चांगले राहतील, तुमचे relationship चांगले बनू शकते. कारण तुम्हाला पण ब्रेकअप नाही करायचं, तुम्ही हर्ट आहेत, कारण तुम्हाला त्यांनी फसवल्याची भावना आहे. त्यामुळे मला नाही वाटत तुम्हाला त्यांना सोडायचंय. त्यांना तुम्हाला सोडायचं नाही, कारण ते तुम्हाला जर कॉल बॅक करताय, कॉन्टॅक्ट करताय, तुमच्याशी घडी घडी फोन करताय, तर त्यांना पण तुम्हाला सोडण्याची इच्छा नाही, कारण ते पण तुमच्याशी ट्रू लव्ह करतात. एखाद्या तिसऱ्या व्यक्तीमुळे हा सगळा गैरसमज तयार झालेला आहे आणि पुढे चालून त्या व्यक्तीमुळे थोडाफार अजून तुम्हाला त्रास होऊ शकतो. आता ज्यांच्याशी पण ही रिडिंग रेझोनेट होते त्यांनी प्लीज व्हिडिओला लाईक करा. ही रिडिंग मोठी झाली आहे. ज्यांच्याशी पण रिडिंग रेझोनेट होते त्यांनी व्हिडिओला प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुमच्याशी ही सिच्युएशन मॅच होते तर कमेंट सेक्शनमध्ये मला 111 ड्रॉप करा. एक कार्ड बघून घेऊ तुमचं फ्युचरसाठी. आपण एट ऑफ वॉन्ड काढले, पण एट ऑफ वॉन्डला थोडं क्लॅरिफाय करायला अजून एक कार्ड काढून घेऊ. जर तुम्ही दोघांनी संयमाने, युनिव्हर्सला एकदा विचारून बघते, जर तुम्ही आपली सिच्युएशन संयमाने हाताळली तर पुढे चालून तुमचं फ्युचर, अजून एखादं कार्ड काढून बघू फ्युचरसाठी की काय येईल. एट ऑफ वॉन्डला क्लॅरिफाय करायला अजून एक कार्ड काढून घेऊ. सिच्युएशन बेटर होईल का नाही एकदा बघून घेऊ आपण. हा, होऊ शकते, सिच्युएशन बेटर होऊ शकते. एट ऑफ वॉन्ड आहे, म्हणजे फ्युचरमध्ये मला वाटतं 3-4 महिने तुमच्यामध्ये वादविवाद राहू शकतात फ्युचरसाठी. फ्युचरमध्ये वादविवाद जरी राहिले, तुमचं एकामेकांशी पटलं नाही तरी ते 3-4 महिने किंवा 5 महिने, 6 महिने धरून चाला, पण तुमचे थोडे वादविवाद राहतील 4 महिन्यापर्यंत तरी. तुमचं याच व्यक्तीवरून थोडेसे वादविवाद किंवा वादविवाद किंवा तुमच्या एकमेकांशी पटणार नाही ह्या तिसऱ्या व्यक्तीवरून. पण नंतर पुढे चालून, अजून पुढे चालून फोर ऑफ वॉन्ड आले, म्हणजे हे मॅरेजचं साईन दाखवतो. तुमचं relationship जेव्हा स्टेबल होईल, मग हॅपी मॅरेज दाखवते. म्हणजे तुमचे पार्टनर, मी बोलली ना, तुम्हाला पण त्यांना सोडायचं नाहीये, त्यांना पण तुम्हाला सोडायचं नाही. मॅरेज दाखवते. तुम्हाला थोडा वेट करावा लागेल, 5-6 महिने तरी जावं लागेल. मॅरेज दाखवते म्हणजे तुम्ही एकामेकांशी परत रियुनियन करू शकता किंवा व्यवस्थित तुमचं रिलेशन तुम्ही जोपासू शकता आणि मॅरेजचे चान्सेस दिसत आहे. चांगलं कार्ड आलेले आहे, मॅरेज दाखवते, हॅपी फॅमिली दाखवते. फक्त सध्या ही जी व्यक्ती आहे तिच्यामुळे तुम्ही, आता ती व्यक्ती कोण आहे, तुमचे थर्ड पर्सन कोण आहे ते तुम्हाला चांगलं माहिती असेल. पण या व्यक्तीमुळे सध्या प्रॉब्लेम आहे. पण 4-5 महिन्यानंतर तुमचं जे फ्युचर आहे चांगलं आहे, तुमचं लग्नाचे चान्सेस आहे. 4-5 महिन्यानंतर लग्नाचे चान्सेस बनत आहे. जर तुम्ही शांतपणे, हे तुमचे पार्टनर तर शांत आहे, ते हे सिच्युएशन सुधारण्याचा प्रयत्न करताय मी जसं सांगितले, पण तुम्ही पण स्वतःची फिलिंग थोडे कंट्रोल केली, त्यांच्यावर विश्वास ठेवला तर तुमचे पुढे चालून हे 3-4 महिन्यानंतर तुम्ही जेव्हा शांत व्हाल तेव्हा जेव्हा तुम्ही एकामेकांवर विश्वास कराल, 4-5 महिन्यानंतर तुमचं हाय मॅरेजचे चान्सेस आहेत. ज्यांच्याशी पण ही रिडिंग रेझोनेट होते, प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.